नमस्कार. भिगवण पोलीस स्टेशन अंतर्गत जे परवा एक गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्याच्यानंतर पुढील तपासादरम्यान जे त्या गुन्ह्याचे विक्टिम आणि अक्युज्ड होते ते पोलिसाची Baramati शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी आले होते काल रात्री आणि तेव्हापासून त्या गुन्ह्याचं पुढील तपास करत असताना जाब जबाब विचारण्यात आले आणि त्या जाब जबाबादरम्यान जे त्या गुन्ह्या नमूद महिला आहे त्याचा जबाब नोंदवल्यानंतर पुढे माननीय कोर्टाच्या समोर त्याचा जबाबसुद्धा नोंदवण्यात आलेला आहे आणि पुढील तपास या गुन्ह्याचा सध्या चालू आहे.
त्यांचे आई वडील सुद्धा एक, म्हणजे आई आणि भाऊ सुद्धा आले होते आणि त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांच्यासमोर देखील जी घटना आहे आता तिने माध्यमांसमोर येऊन सुद्धा काही सांगितलं, काय त्याच्यामध्ये तथ्य आहे? आता आपण काय त्याच्यावर कारवाई करणार आहात, काय ऑफेन्स?
ऑफेन्स ते ऑलरेडी रजिस्टर करण्यात आला होता. त्याच्यानंतर आता त्याचे घराचे जे लोक आहे, त्याचे आई, त्याचे भाऊ सुद्धा येऊन इथे त्यांनी त्याचा मत मांडलेला आहे. त्यांची इथे त्यांना बोलण्याची संधी होती, परंतु त्या महिलाने, यंग महिलाने आपला मत जे आहे ते आई आणि भावासमोर मांडलेला आहे आणि त्यांचा आपसात जे मत आहे ते वेगळं आहे आणि महिलाने आपला जे वर्जन दिलेलं आहे, जसा की आपण पाहिला की अगोदर त्यांनी एक व्हिडिओ पाठवली होती आणि त्याच्यानंतर सुद्धा पोलिसाकडे येण्याच्या अगोदर त्यांनी एका ठिकाणी एक व्हिडिओ मार्फत त्यांचा जे मत आहे ते दिला होता आणि त्यांनी त्यांचा तीच मत आहे की ते स्वतःहून गेली होती, परंतु नेमका जे त्याची आई, घरचे जे सदस्य आहे त्याचा म्हणणं वेगळा आहे. आता हे दोघे मत आहे, ते दोघे मताचा आम्ही आता बारकाईने तपास करीत आहोत. म्हणून मी त्या यंग महिलाला मान्य कोर्टासमोर जबाबसाठी आज पोलिसांनी हजर केला होता. ते जाबजबाब झालेला आहे. पुढील तपास चालू आहे. नेमका त्यांनी त्याचा हे मत जसा दिलेला आहे तसाच आहे किंवा त्याचे मते अजून कुठल्याही प्रकारच्या जे शक्यता असेल त्याची तपासणी चालू आहे.
तर ती घटना घडली होती, तिखट म्हणजे लाल पावडर त्या डोळ्यात टाकणं, ही सगळी घटना खरंच घडली होती का?
हो.
ती मुलगी तर नाही म्हणते, मात्र दुसरीकडे आई आणि भाऊ म्हणतात ती घडली.
हो, बरोबर आहे. तेच मी म्हणतो की दोघे मत वेगवेगळे आहे. FIR मध्ये दिलेला कंटेंट वेगळा आहे आणि आता जे पीडित महिला FIRची त्यांनी दिलेला मत ते वेगळा आहे. आता FIRचं मत आणि त्यांच्या दोघे मत आम्ही रेकॉर्ड केले आहे, परंतु FIRचे फिर्यादीचं जे म्हणणं आहे त्याच्या सखोल तपासणी आम्ही करीत आहोत. त्याच्यामध्ये जे आपण प्रश्न मांडले की घटना दरम्यान चटणी पावडरचा उल्लेख आहे किंवा मोटरसायकलचा उल्लेख आहे, काही इतर काही वस्तुस्थिती होती, त्या वस्तुस्थितीला बारकाईने तपासण्यासाठी पुढील आमची टीम कामात आहे आणि त्याच्यात जे काही पुढील तपासामध्ये निष्पन्न होईल तशाप्रमाणे कारवाई करण्यात
मुलीची सिक्युरिटीची जबाबदारी आता कोणाकडे असणार आहे?
मेडिकल रिपोर्टमध्ये त्याच्याबद्दलचं सर
त्याचा आता माननीय कोर्टाकडे ते जाबजबाब झालेला आहे. त्याच्यात शक्यतो जे आहे ते कारण त्यांचा आईवडिलाकडे ज्या घरी त्याचे आई आणि भावाकडे जाण्याचा त्यांनी नकारलेला आहे. सध्या स्थिती अशी आहे. पुढील त्याचा काय मत आहे त्याला विचारण्यात येईल. आणि दुसरे ऑप्शन जसा की जे महिला घर असत आहे, सॅनिटोरियम असत आहे, तशी ऑप्शन्स पण आहात. तसा जे काही घडला पुढे ते आपल्याला कळण्यात येईल.
आणि सर, मुलीची आणि मुलीच्या आईंची भेट घडवून दिली होती का आपण? त्यांच्यामध्ये संभाषण झालं होतं?
त्यांचं संभाषण झालेलं आहे.
त्यांच्या आईने आरोप केलाय कोर्टाबाहेर की असं काही संभाषण झालेलं नाही आणि आम्हाला मुलीशी भेट घेऊन नाही.
असं नाही आहे. कारण कसं आहे की बघा, ह्याच्यात FIR दाखल झालेली आहे. FIR मध्ये एक फिर्यादी आहे आणि फिर्यादीला तपासामध्ये आयोला भेटणे, त्याच्यात काय घडलेलं आहे, तपास कुठपर्यंत झालेला आहे, त्याची माहिती घेण्याचा अधिकार आहे आणि तेवढा ते त्याची संधी तेवढी आम्ही त्यांना दिलेली आहे.
तर जे तिखट जे डोळ्यात टाकण्यात आलं त्याच्या संदर्भातलं काय?
सर, जो मुलगा होता तिच्यासोबत जो गेला होता त्या मुलगा देखील त्या मुलीसोबत काल या ठिकाणी आला होता. त्याचा स्टेटस काय, त्याच्या गुन्हेगारी संदर्भात काय पार्श्वभूमी आहे का आणि त्याचा पुढची भूमिका काय असणार? कारण जो आहे तुम्ही FIR त्याच्या विरोधात आहात.
हो, तेच मी म्हणतो की FIR already दाखल झालेली आहे. त्या तो जो त्याच्यामध्ये एक्यूजचं नाव आहे त्याच्याबाबत पुढील कारवाई, हे सगळे जे जाबजबाब आमचे चालू आहे त्याच्यानंतर पुढील योग्य कारवाई करण्यात येईल.
सर, कोर्टाबाहेर आज आमदार राहुल कुल यांच्या विरोधात घोषणा दिल्या होत्या.
तर आतापर्यंतच्या तपासामध्ये
खरंच आमदार कुल यांचं या प्रकरणामध्ये हात आहे?
मी याबाबत कोणत्याही प्रकारचा कमेंट करू शकत नाही. मला याबाबत कोणत्याही प्रकारची माहिती प्राप्त नाही आहे. आमचा जे तपास आहे ते प्युअर गोपनीय यंत्रणा, आमचे माहिती यंत्रणा, तकनिकी यंत्रावरून करून आणण्यात आलेला आहे. आता समक्ष जबाब चालू आहे, त्याच्यात असा कुठल्याही प्रकारचा आमच्याकडे उल्लेख आलेला नाही.
कायदा सुव्यवस्था म्हणजे योग्य ठिकाणी राहावं म्हणून आपण काय आवाहन करा?
कायदा व सुव्यवस्था जे आहे प्रत्येका नागरिकाची जबाबदारी आहे. कोणत्याही समाज घटकाचा व्यक्ती असेल त्या नागरिकाची समाजामध्ये, देशामध्ये कायदा व सुव्यवस्था मेंटेन करण्याची जबाबदारी आहे. त्यासाठी आवाहन आम्ही परवा सुद्धा केला होता आणि प्रत्येका समाजाचे घटकाने आणि प्रतिनिधी यांनी आम्हाला खूप सहकार्य सुद्धा केला आहे आणि आता पण सहकार्य करीत आहोत. कायदा व सुव्यवस्थेचा काय प्रश्न नाही.
तर मंगळवारी रात्री FIR दाखल झाली. आतापर्यंत तपासात तुमच्या समोर काय आलेलं आहे? तुम्ही असं म्हणताय की दोन्ही बाजूच्या म्हणणं सांगताय, पण पोलिसांच्या तपासात पुढे काय आलं त्याच्याबद्दल माहिती.
पोलिसाच्या पहिले 2 दिवसाचा जे तपास आहे त्या तपासामध्ये आम्ही ते शोध घेतला. शोध घेतल्यानंतर जे जे पुरावे आमच्याकडे तकनिकी पुरावे ज्या किंवा दावाजवाबाचे पुरावे आहे ते आम्ही कलेक्ट केलेले आहे. त्याच्यावर जे फायनल काय तयार होत आहे स्टेटमेंट ते आम्ही सध्या सांगू शकत नाही. अजून ह्याच्यामध्ये पुढील तपास झाल्यानंतर आपल्याला अपडेट करण्यात येईल.
मुलींच्या नातेवाईकांनी
पीडित मुलीची आईने सांगितलं वारंवार झहीर शेख बद्दल, त्याच्यावर आपण काय कारवाई केली का?
कोणाबद्दल आपण विचारताय?
आरोपीचे चुलते जे आहेत अझर शेख,
तो गुंड आहे, त्याचा दबाव आहे, तो वाळू माफिया आहे असे आरोप करण्यात आले.
जहीर हा आरोपी जो आहे त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत आणि.
हे बघा, त्यामध्ये जे जे आम्हाला ऑन पेपर ज्याचे ज्याचे विरुद्ध देण्यात आलेला आहे त्याची त्याची चौकशी आम्ही सुरू केलेली आहे.
तर दोन व्हिडिओ आहेत. एका व्हिडिओमध्ये पहिल्यांदा सांगितलं की जे 9 वर्षापूर्वी आता नंतरचा व्हिडिओ ते 1 वर्षापूर्वी जे नातेवाईक आहेत तो बाहेर आरोप केलेला आहे.
प्रेम संपलं.
त्याच्याबाबत ते तिची ट्रान्स्क्रिप्ट तयार करून प्रत्येका व्हिडिओची त्याच्यावर बारकाईने तपास सुरू आहे आणि त्या तपासामधून जे निष्पन्न होईल ते आपल्यासमोर कायदेशीर येईल.
तर डोळ्यात जे तिखट टाकले त्याच्याबद्दलचा काय मेडिकल रिपोर्ट तुमच्याकडे प्राप्त झाला?
काही मेडिकल रिपोर्ट आलाय का त्याच्यामध्ये?
मेडिकल आम्ही करून घेतला आहे आणि ते आता पुढील तपासादरम्यान आम्ही आपल्या समोर एक्सपोज करू.
निष्पन्न काय झालं?
निष्पन्न ठरलाय का त्याच्यामध्ये काय?
ते ते मेडिकल रिपोर्ट माझ्या समोर आल्यानंतर मी आपल्याला अपडेट
काही सूत्र सांगतात की या संदर्भात तिखट डोळ्यात टाकलेला
पण ही तपासाचा मुद्दा आहे ना, ते तपास चालू आहे अजून.
हा बनाव असल्याचं सांगितलं.
अजून हे आता आलेले आहे, याच्या पुढील तपास घटनास्थळ झालेला आहे ऑलरेडी, ह्यांचे जबाब झालेले आहे. आता पुढे कुठून आणला, काय झाला, काय नाही होता त्याचा आम्ही तपासादरम्यान निष्पन्न करून आपल्याला कळवू.
तर जो FIR मध्ये जो आरोपी आहे तो साधारणतः रात्री 1-1:30च्या दरम्यान तुमच्याकडे आलेला.
तुमच्याकडे आतापर्यंत
आता त्याचं स्टेटस काय? त्याला तुम्ही ताब्यात घेतले, अटक घेतली, नेमकं काय केलं त्या संदर्भात काय
ताब्यात घेतले.
यामध्ये जो आमच्याकडे आलेले आहे त्याची पण चौकशी सुरू आहे, त्या चौकशी आता सुरू आहे.
ताब्यात घेतले कशा अनुषंगाने चौकशी सुरू आहे.
अटक केली
चौकशी गुन्ह्याच्या दरम्यान FIR मध्ये नाव आहे म्हणून त्याची चौकशी करणे गरजेची आहे. तपासात ती चौकशी चालू आहे, दुसरी काय चौकशी
आरोपीला कोर्टात वगैरे हजर केलं?
नाही.
तो हिंदी में, हिंदी में, हिंदी में जो भी ये घटना घड़ी है आज, कल रात को ही वो जो तो लड़की थी पुलिस स्टेशन में खुद आ गई, क्या क्या सामने आया इस केस में?
ओके. देखिए, इस केस में अभी तक ये निष्पन्न हुआ है कि वो जो पीड़िता है, जिसका FIR में पीड़िता के तौर पे नाम दिया गया है, पीड़िता का वर्जन अलग है, FIR का वर्जन अलग है, ये दोनों वर्जन अभी हमारे सामने हैं। तो पीड़िता ने जो वर्जन अपने जवाब जवाब में दिया है, उसके रिलेटेड अभी हमने उसको कोर्ट के, माननीय कोर्ट के सामने पेश किया है, तो कोर्ट में उसका जवाब जवाब हुआ है। उसके बाद फर्दर फॉर्मेलिटीज मेडिकल वगैरह की जो चालू है और दोनों वर्जन का कंपैरेटिव एनालिसिस और चार्जशीट चालू है। इसमें पूरी तपास में जो भी निष्पन्न होगा आपको फ्यूचर में बता दिया जाएगा।
लड़की के माँ का आरोप है कि पुलिस सहकार्य कर नहीं, कोऑपरेट कर नहीं रही है।
उनको दोनों को मिलने नहीं दिया, ऐसा आरोप किया है।
देखिए, हम अपना तपास जो है वो कायदेशीर और प्रमाणिक पद्धति से कर रहे हैं। जब फाइनल तपास हो जाएगा तो उसके सब डॉक्यूमेंट्स भी पब्लिक ही हो जाने हैं, आपके सामने हो जाएगा।
सर, दोनों को टाइम दिया गया था मिलने के लिए, परिवार वालों को और लड़की को।
परिवार वालों और लड़की को।
देखिए, जो फिरियादी रहता है, फिरियादी आईओ से मिल सकता है, आईओ से वो इंफॉर्मेशन ले सकता है, तो जितना फिरियादी का अधिकार है उतने अधिकार एक्सरसाइज करने के लिए हम।
इस केस में जो दूसरा आरोपी है लड़का जो लड़की के साथ आया था, अभी वो कहाँ है? पुलिस कस्टडी में है? तो फिर चालू?
यस, उसकी चौकसी चालू है। Thank you.